नमस्कार, मी Ashruba Nagtilak तुम्हा सर्वांचं Ashruba Nagtilak या फेसबुकवर, इंस्टाग्रामवर तसेच यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो विषय मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्या विषयाचं नाव आहे आत्महत्या हा कुठल्याच समस्येवरील उपाय नाही. तर बंधू भगिनींनो, आपण आपल्या अवतीभोवती बघतो, बरेच लोक वेगवेगळ्या कारणासाठी आत्महत्या करतात. कुठलंही कारण असेल तर त्यातली काही आता ह्या व्हिडिओवर आपल्याला सविस्तर चर्चा करायची. म्हणजे मी ह्या गोष्टीतला खूप काही खूप मोठा अभ्यासक नाही, पण मला ज्या गोष्टी वाटतात एक मित्र म्हणून, एक तुमचा भाऊ म्हणून मी काही गोष्टी तुम्हाला शेअर करायला लागलो आहे एक मोकळेपणानं. तर विषय असा आहे की बऱ्याचदा जर भरपूर कर्ज झालं तर माणूस पर्याय कुठला निवडतो, म्हणजे बहुतांशी म्हणजे आत्महत्या का होतात त्यातली काही कारणं मी सांगतो तुम्हाला ढोबळ मनानं. कर्ज झालं कर आत्महत्या, एखाद्या व्यक्तीनं धोका दिला कर आत्महत्या, परत एखाद्या जुगारात हरलो कर आत्महत्या, परीक्षेत कमी मार्क पडले कर आत्महत्या. परत दुसरी गोष्ट, लवकर परीक्षा म्हणजे एखादा व्यक्ती जर नोकरीची तयारी करत असेल, स्पर्धा परीक्षा वगैरे, त्याच्यात यश नाही मिळालं कर आत्महत्या. माझं म्हणणं असं आहे की आत्महत्या हा कुठल्याच समस्येवरील उपाय असू शकत नाही. तसं जर असतं तर मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करताना किती त्रास झाला. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्ष केला, कष्ट घेतलं, मेहनत घेतली आणि तुम्हा आम्हा सर्वांसाठी, इथल्या सर्वसामान्य माणसांसाठी स्वराज्य दिलं. मग छत्रपती शिवाजी महाराजांसमोर काय काय म्हणतात त्याला, काय अडीअडचणी काय कमी आल्या असतील का? खूप साऱ्या अडीअडचणी आल्या, पण एकदाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात आत्महत्येचा विचार आला नाही. उलट ज्यांना खचल्यासारखं वाटायचं त्यांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रेरणा दिली आणि त्यांना ह्या स्वराज्यामध्ये हे स्वराज्य घडवण्यासाठी त्यांना बळ दिलं. मग आपण काय शिकलं पाहिजे महापुरुषाकडून? ह्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना पावलोपावली अपमानित केलं जायचं, प्रत्येक गोष्टीसाठी वारंवार अपमानित केलं जायचं, शिक्षणाला सुद्धा पैसा नसायचा, बिकट परिस्थिती, खूप ज्या तुमच्या माझ्या वाट्याला हाल अपेष्टा येत नाहीत त्या हाल अपेष्टा बाबासाहेबांनी त्यांच्या जीवनात काय म्हणतात त्याला, त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी त्या भोगल्या, खूप साऱ्या भोगल्या. तुमच्या माझ्या हाता म्हणजे तुमच्या माझ्या सारख्याची गोष्टच नाही एवढ्या हाल अपेष्टा सहन करायच्या. मग एवढ्या हाल अपेष्टा सहन करून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हासाठी संविधान दिलं, चांगली कायदा सुव्यवस्था दिली, एक घटना दिली. मग बाबासाहेबाच्या डोक्यात कधी विचार आला नसेल का की आपण आत्महत्या करावी? पण नाही, त्यांनी लोकांना जगाय शिकवलं, लढाई शिकवलं. म्हणून बाबासाहेब म्हणायचे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. महात्मा फुले ज्यावेळेस स्त्री शिक्षणाचा प्रसार करायचे किंवा स्त्री शिक्षणासाठी ज्यावेळेस महात्मा फुले झटायचे, माता सावित्री झटायच्या, त्यावेळेस समाजाने त्यांना किती विरोध केला, कर्मठ समा कर्मठ लोकांनी किती विरोध केला. मग त्यांनी विचार केला का आत्महत्या करायचा? नाही. त्यांनी जिद्दीनं पेटून उठले आणि त्यांनी ज्या आज तुमच्या आमच्या आया बहिणी शिक्षित आहेत किंवा शिस शिकत आहेत त्या महात्मा फुले आणि माता सावित्रीमुळे. मग त्यांनी विचार कधी केला का आत्महत्या करायचा? नाही. उलट त्यांच्यामुळं प्रत्येक माणूस आज चांगल्या पदापर्यंत जाऊ शकतो, चांगलं शिक्षण घेऊ शकतो. परत असे अनेक भारतामध्ये महापुरुष होऊन गेले, ते एकाही महापुरुषानं कधी आत्महत्या केली नाही. त्यांनी संघर्ष केला, बिकट परिस्थितीसोबत दोन हात केले आणि आयुष्य उज्ज्वल केलं. आणि स्वतःचंच नाही तर समाजाचं भविष्य, समाजाचं आयुष्य एकदम प्रकाशमय केलं. स्वतः संघर्ष केला, खूप कष्ट सहन केले, परंतु समाजाला नवीन दिशा दिली, समाज घडवला. पण कधी त्यांच्या विच त्यांच्या डोक्यामध्ये किंचितही विचार आत्महत्येचा आला नाही. पण आपण काय करतो, आपण बारीक सारीक गोष्टीला आत्महत्या करून बसतो. आता तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो. आता बऱ्याच प्रमाणामध्ये सायबर फ्रॉड नावाच्या गोष्टी चालू आहेत. त्याच्यामध्ये काय करतात, कुणाचं तरी मुंडकं कुणाला तरी लाव, कुणाचा तरी चेहरा कुणाला तरी लाव, आणि जे चित्र आपण बघू शकत नाही सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीनं चित्र तयार केलं जातं आणि त्याला त्या समोरच्या व्यक्तीला धमकी दिली जाते की तू एवढे एवढे पैसे दे, नाहीतर मी हे व्हायरल करेल. मला महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची की ज्यावेळेस अशी घटना होती त्या गोष्टीत तर तुम्ही इन्व्हॉल्व नाहीत, तुमची कुठलीही चूक नाही, मग तुम्ही का घाबरता? बरं, काही लोक ह्याच्यामध्ये धीर सांभाळतात, परंतु काही लोक असे असतात की खचून जातात, मग आत्महत्या करतात. हे एक कारण आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला इतरांसोबत स्पर्धा करायची सवय लागली. मग आपल्याला काय वाटतं, ह्याला भरपूर मार्क पडले, मग मला का नाही, मला खूप कमी मार्क पडले, मग कर आत्महत्या.
म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत आत्महत्याच्या. परत कर्ज भरपूर झालं, कर आत्महत्या. आपल्या जवळच्या जोडीदारानं, ज्याच्यावर आपला अतूट विश्वास असतो, आपलं ज्याच्यावर खूप प्रेम असतं, त्या व्यक्तीनं धोका दिला, कर आत्महत्या. म्हणजे अशा क्षुल्लक गोष्टीसाठी आपण आत्महत्या करून बसतो. हो, मी ह्याला क्षुल्लकच म्हणत, कारण जगामध्ये एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे, जगामध्ये अशी कुठलीच शक्ती किंवा अशी कुठलीच विकृती आपल्यावर हावी नाही झाली पाहिजे किंवा अशी कुठलीच गोष्ट असू नये जिच्यामुळं आपण आत्महत्या करावी. कुठलीच गोष्ट किंवा कुठलंच कारण बनू नये आपल्या आत्महत्येचं. त्याच्यामुळं मला काय म्हणायचं आहे, रडून मरण्यापेक्षा लढून जगलेलं कधीही चांगलं आहे. ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणून एक काय असतं माहिती आहे का, आत्महत्या करताना एक थोडाच वेळ असतो, म्हणजे एक थोडा एक निर्णय, तुमचा एक सेकंदाचा निर्णय तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. एकच सेकंदाचा निर्णय, तेवढा वेळा जर तुम्ही वाचला तर तुम्ही जगच जिंकलं. कारण काय होतं माहिती आहे का, थोड्याशा वेळामध्ये ज्यावेळेस आपण विचार करतो तेवढ्या वेळात जर ती विचार, ती विकृती जर आपल्या बुद्धीवर हावी जर झाली तर नक्कीच आपण आत्महत्या करतो. त्याच्यामुळं तेवढी वेळ सांभाळा तुम्ही, एक क्षण सांभाळा तेवढा. तेवढी जर गोष्ट तुम्ही त्याच्यावर मात जर केला ना तर मग तुम्ही खूप काही म्हणजे आयुष्यामध्ये खूप काही पुढे जाऊ शकता. आत्महत्या तर तुमच्या काय म्हणतात त्याला ते जसं आकाश आणि पृथ्वी जॉईंट होऊ शकत नाही तसं आत्महत्या तुम्ही कधीच एकरूप होऊ शकत नाही. म्हणून तेवढी वेळ सांभाळा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, चांगलं वाचन करा, प्रेरणादायी वाचन करा, महापुरुषांचं वाचन करा. तुम्ही जाता आत्महत्या करून, तुम्ही आत्महत्या केल्यानंतर तुम्हाला वाटतं का तुमच्या जाण्यानंतर, सगळ्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस एखादा माणूस मरतो किंवा आत्महत्या करतो त्याच्यानंतर एक ठराविक काळापर्यंत अवतीभोवतीचे नातलग दुःख व्यक्त करतात, त्याच्यानंतर सगळं काही रीतसर होतं. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मरणारा मरतो, परंतु त्यानं जर आत्महत्या केली तर त्या एका व्यक्तीमुळं कुटुंबावर खूप मोठी शोककळा पसरते आणि नुसती शोककळाच नाही तर ते अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की बाबांनो, आत्महत्या करून कुठलेच प्रश्न सुटत नाहीत. आत्महत्या हा कुठल्याच समस्येवरील उपाय नाही. प्रेरणादायी महापुरुषांचे महापुरुषांचे प्रेरणादायी साहित्य वाचा, मोठमोठे ग्रंथ वाचा, तुम्हाला त्याच्यातून जगण्याची प्रेरणा मिळेल आणि स्वतःसाठी जगा.
आणि माझ्या मित्र मैत्रिणींना सांगणं आहे की यदाकदाचित तुम्हाला एखादा व्यक्ती डिप्रेशनमध्ये दिसत असेल, तुमचा जवळचा दिसत, कारण तस एखादा माणूस आपल्याजवळ डिप्रेशनमध्ये दिसायला तर त्याच्याजवळ जा, भले तो तुम्हाला बोलत नसेल, त्याच्यापाशी जा, त्याला मनमुरादपणे बोला, हसा हसवा, कारण कदाचित तुम्ही त्याच्यापर्यंत गेलात. कारण काय होतंय एखाद्या वेळेस कदाचित एखादा व्यक्ती आत्महत्या करायला गेला, तेवढा वेळा जर त्याला कुणी जोडीदार व्यवस्थित नाही भेटला किंवा त्याच्या मनातला तो जो निगेटिव्ह विचार आहे, तो जो विकृत विचार आहे, तो बाजूला काढणारा जर सोबतही त्याच्यासोबत नाही मिळाला तर तो नक्कीच माणूस टोकाचा पाऊल उचलतो आणि आत्महत्या करतो. म्हणून मला तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे, जर एखादा माणूस जर तुम्हाला दुःखी दिसत असेल, नाराज दिसत असेल, त्याच्यापाशी जा, मनमुरादपणे हसा, कुणी काही म्हणू द्या, हसा, त्याला चांगल्या गोष्टी सांगा, त्याला त्याच्या चेहऱ्यावर जे बारा वाजलेले आहेत त्याला त्याचा चेहरा प्रसन्न कसा होईल त्यासाठी त्याला चांगल्या चांगल्या गोष्टी सांगा. जर तेवढी वेळ जर तुम्ही त्याची मारून नेली तर मला वाटतं कदाचित माणूस परत कधी आत्महत्येचा विचार करणार नाही. आणि एक छोटीशी वेळ असते, तेवढी वेळ फक्त आपल्याला ती विकृत विचार आणणारी जी वेळ आहे आणि ती विकृत विचार आहे फक्त ते आपल्याला बाजूला काढायचं आहे. ही गोष्ट जर आपण केली तर नक्कीच आपण बऱ्याच आत्महत्या थांबवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, जास्त एकटं कुणाला राहू देऊ नका, सहवासात जा. हल्ली माणसं बोलायचंच विसरली, म्हणजे पहिल्यासारखं माणसं बोलत नाहीत. पहिली माणसं कसं असायची, एकमेकाला बोलायची खूप, म्हणजे मला वाटतंय की खूप मोबाईलपेक्षा तर आता सध्याला आपण जेवढा मोबाईल बघतो तेवढा मागच्या काही कालावधीपूर्वी म्हणजे मोबाईल येण्याच्या आधी माणसं जास्त बोलायची, एकमेकाला बोलायची, प्रत्येक कारणासाठी बोलायची, कारण काढून बोलायची, म्हणून जास्त अशा आत्महत्याच्या केसेस नसायच्या. पण आपण काय करायला लागलो, आता बोलायला गेलो, त्यामुळं डिप्रेशन वाढलं, डिप्रेशनमुळं बऱ्याच समस्या निर्माण झाल्या, कुणी टोकाची पावलं उचलायला लागले, आत्महत्या वगैरे करायला लागले. तर ह्या गोष्टीपासून लांब राहा. जर आत्महत्या हा समस्येवरला जर उपाय असता तर जगातील मी तर म्हणतो ऐंशी नव्वद टक्के जनता ही आत्महत्या करूनच गेली असती. त्याच्यामुळं आपल्यासमोर आपल्या भारताला अनेक महापुरुषांचा इतिहास आहे, त्यांनी आपल्याला लढायचं शिकवलं, जगायचं शिकवलं आणि प्रेरणा घेऊन पुढं जायला शिकवलं. त्याच महापुरुषांचे आपण वैचारिक वारसदार आहोत. त्याच्यामुळं इथून पुढं जेव्हा जेव्हा कधी आत्महत्येचा विचार येईल तेव्हा तेव्हा महापुरुषांना आठवा, त्यांच्या उज्ज्वल इतिहासाला, त्यांच्या उज्ज्वल क्रांतीला, त्यांनी केलेल्या कार्याला आठवा आणि आपल्या आईबापांना, आपल्या मुलाबाळांना, पत्नीला, ह्या पूर्ण परिवाराला सुद्धा आठवा. मग नक्कीच तुमच्या डोक्यातून आत्महत्येचा विचार निघून जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सुद्धा इतरांना जीवन सुंदर पद्धतीनं कसं जगावं याची दिशा दिशा सुद्धा तुम्ही द्याल, एवढी गोष्ट मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. नमस्कार.